नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या आपण लहुजी बंड या शेतकऱ्यांच्या टोमॅटो प्लॉटमध्ये उभा आहोत. आपण बघू शकता आभाळ आलेला आहे, बारीक पाऊस पण चालू आहे. रेट सध्या टोमॅटोला कमी आहेत, परंतु शेतकरी हा आपल्या जिद्दीच्या जोरावर सगळं काही यश मिळवण्यासाठी तत्पर असतो. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकामध्ये प्रामुख्याने पानावरती असणारा जो करपा आहे, जीवाणूजन्य करपा असेल किंवा आपण बघू शकतो डाळिंब या पिकावरती जो आहे तो स्पॉट देखील आलेले आहेत. हे स्पॉट येण्यामागची विविध कारणं असतील, याच्यावर काय नियोजन केलं पाहिजे, याकरता आपण भारत कृषी सेवा हे ॲप डाउनलोड करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट इतका हिरवागार दिसतोय, याच्या फांद्या बघू शकता किंवा मुळ्या किती कार्यक्षम आहेत, अगदी मुळे ऑटोमॅटिक बाहेर येऊ लागलेली आहे. याकरता ड्रीपमधून असेल किंवा फवारणीच्या माध्यमातून आपण भारत कृषी सेवेचं PerfoKinet जे आहे ते फवारू शकता. त्यामुळे आपल्या फुलांची गळ देखील होणार नाही, कुठले स्पॉट येणार नाहीत आणि हा जो हिरवेगारपणा आहे हा प्लॉट संपेपर्यंत अशाच प्रकारचा राहू शकतो. आपण देखील अशा प्लॉटसाठी आजच भारत कृषी सेवा हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि मार्ट सेवेवरून PerfoKinet मागून घ्यायचा आहे. धन्यवाद.